नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, संध्याकाळचे वाजले तीन आणि मी आता जातोय गाई शोधायला. सकाळी गाई लावले त्या अजून आलेच नाही, तर वाड्याजवळ आलो, वाड्याजवळ पण नव्हत्या. तर आता तिकडे असतात त्या साईडला जातोय बघायला. आणि मित्रांनो, कालच्या आपल्या गाई एक आली होती, परत दोघी जणी बाहेर होत्या, त्या काल संध्याकाळी आल्या, दुसऱ्या गावात गेल्या होत्या, त्या संध्याकाळी आल्या. तर मी तुम्हाला दाखवतो कोणत्या गाई परवा एक रात्र नव्हत्या. तर आता गाई बघायला जातो मी. हा बघा, हा बैल आहे कोणाचा तरी, तिथून वाट आहे काय जातोस तू. आणि इकडे बाग आहे आणि हे बघा, ही समोर गाय दिसते ना, ही गाय जाते ना, तिचाच वासरू आठ दिवसापूर्वी वाघाने आठ दिवसापूर्वी मालावरती मारलं ना त्याला. आपल्या गाई कुठे आहेत काय दिसत नाही. ही बैल आहे, गाय आहे तिकडे दिसली. झाली काय?
दांडे तुम्ही सामान लागतो
होय. राजा आहे का बागेत? राजा तिकडे आहे का कलमात?
काय माहिती आहे, गेला नाही कारण शिकून गेला वाटतं. आणि शिकून शिकला गेला बघ.
इथे शिपाय इथे शिपाय आला होता.
हो, शिकला सकाळी आणि गेला की हे कवाडी मला बनवायला सांगितलं सामान तयार करतो, कारण की आपल्याला काय मजूर भेटायची, कारण एक दिवस गेला सामान तोड खिला आण, त्या दिवस खिला आणलं
हा काय कवाडी बनवतो. हा होय. कधी
खिल्यांचे पैसे पण घे ना.
इकडे गाई दिसल्या माझ्या?
अरे गाय इथं पहिले अकल माझी खाली वाटतं गेल्या तर इकडे गेले असतील.
कि कधी मागाशी होत्या?
हां, होत्या काल माझी इकडे गेले असतील ना, खाली गेले असतील. नाही इकडे गेले असतील, मी असतो ना इकडे गेले असतील.
झाला. आज संदीप कुठे गेला?
हां,
आज संदीप कुठे गेला?
संदीप जेवायला गेले. काय ठेवीत नाही तू दही वगैरे ठेवीत नाही.
झाली रिंग मारू? हा नाही, दही का दही नाही वगैरे, दूधच नाही गरम करत तर दही कुठे ठेवतो? कावाडी तयार झाली.
माप बराबर घेतला काय, नाही तर कवाडी छोटी व्हायची आणि हा मोठा राहायचा इथे. हम्म चाकटला. भात सोडून झाली की अशी आडवी ठेवतात, घालतात आमच्या ह्यातला. ज्याची शेती आहे, भात आहे, भात झोडून झाले भात झोडून झाले की अशी आडवी घालतात. चल चल कुठून जातेस? अजून तिघी जणी. अरे तिकडं कुठं जातेस? चल आता तीन वाजलो उन्हातून. अजून तीन गाई शोधायला जायला लागेल. आणि त्या का आल्या नव्हत्या गाई, त्या पण तिकडेच आहेत, कुठे आहेत काय माहीत नाही. त्या तिघी पण सांगते ते तिथंच होत्या. पाणी पाजून मी इकडे ह्या साईडला लावले होते, त्या कुठल्या साईडला गेल्या काय माहीत आता. चल चल तर काटा लागेल. चल.
ये, चल. ये, ये, ये. चल, ये. हॅलो मागं हो. हा फळ आहे ना, ह्याला आमच्याकडे तुडतुड्या बोलतात. अजून ते हिरवे आहेत, पिकलेत नाही, पण ते पिकल्यावर मस्त लागतात खायला. कवाल तोडणी वगैरे होते ना त्या टायमात ते पिकायला लागतात. काही ठिकाणी पिकत पण असतील. आणि अजून हिरवे आहेत, हे बघा, पिकले की एकदम म्हणजे नरम होतात. आतमध्ये बिया कडक असतात त्याच्या. आणि त्याच्या झाडाचे पान बघा असं असतं. ते गुरं वगैरे खातात, पाण्याचा पाला खातात. एका गायला बांधते मी आता आणि दुसऱ्या तिघींना परत शोधायला जातो. बागेच्या साईडला असतात. सध्या आता काजू काजू आंब्यांना मोहर यायला लागलाय चांगल्यापैकी. थंडी थंडी जास्त थंडी पडल्यामुळे चांगला मोहर वगैरे येतो. बघा इकडे आता या बागेत आंब्यांना मोहर वगैरे यायला लागलाय, चांगल्यापैकी आलाय. यावर्षी थोडा उशीर झाला मोहर यायला. गेल्या वर्षी आंब्याचे कैऱ्या म्हणजे फोडे वगैरे धरले होते, ह्या वर्षी अजून लेट आलाय मोहर. काजू पण कुठे कुठे आले आहेत. हा बहुतेक या बागेत मोहर आलाय झाडांना. तर आपल्याला ह्या गेटनी बाहेर जायचं. एक गाय बांधली, तो बघा गेला त्या साईडून. म्हणजे खूप माकड खूप माकड झालेत, काहीच करून देत नाही. कंट्याचा वगैरे आवाज येत नाही इकडे. मधला कुठल्या साईडला गेलेत काय माहीत. असं रिटर्न जाऊया वाड्याकडे.
अशा आता payvata आपल्याला बघायला नाही भेटत. पूर्वी अशा payvata कुठे गेलात तरी payvata असायच्या. जंगलातून, घराकडून, घराच्या बाजून थोडं पब्लिक पण होता, माणसं होती. आता माणसं वगैरे कमी झाली गावसाईडला, गुरं वगैरे कमी झाली, त्यामुळे वाटा रानातली रहदारी कमी झाली, त्यामुळे वाटा बिटा सर्व गायब झाल्या. माकड आहे. हे आता मला वाटलं तरी टाकीव असेल पाणी पियाच्या साईडला, तर तिथं होती पाणी पियत. तरी ही गाय रात्रभर मी काल संध्याकाळी तिला घेऊन आलो जाऊन तिकडून. पावसामध्ये पण एकदा अशीच राहिली होती रानात, पण परवाच्या राहिली होती ती गावात, दुसऱ्या दुसऱ्या गावात राहिली होती. अजून दोघी जणी काय माहीत नाही, रोज पाणी प्यायला आली होती, तर मी तिथे गेलो होतो बघा त्या टायमात रस्त्यावर आली होती ह्या साईडला पाणी प्यायला. चल आता. हां, दोघी कुठे आहेत कुठे? संध्याकाळचे बरोबर सव्वा पाच वाजलेत आणि गायी आपल्याला एकसाथ भेटल्या नाही. एक एक मागून पुढून अशा गायी आल्या आणि आता त्या वाड्यात आल्यात. तर मी तुम्हाला ते दाखवतो. काल परवाच्या रात्री गायी रानात राहिल्या होत्या त्या. ही एक पहिली आणि ही दुसरी, ही मेन त्यांची, आणि ही तिसरी. ह्या तिघी जणी अशा रानात राहिल्या होत्या. बराबर आता संध्याकाळचे सव्वा सहा वाजलेत. वाड्यातले कामं वगैरे आटपलेत पूर्ण आता. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Bye bye.